जय हिंद मित्रांनो. मित्रांनो आज आपण रायगड जिल्हा चालक पोलीस दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या पेपरचा सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण तसेच चालकावरील तांत्रिक प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि प्रत्येक प्रश्नाचा उत्तर देण्याचा प्रयत्न करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका की तुमचे किती प्रश्न बरोबर आले. येणाऱ्या पोलीस भरती दोन हजार पंचवीस मध्ये आपल्याला याचा नक्कीच फायदा होईल. चला तर मग सुरू करूया.
पहिला प्रश्न, कोणत्या झाडाचे लाकूड आगपेटीच्या काड्या बनवण्यासाठी वापरले जाते? तर आगपेटीच्या काड्या बनवण्यासाठी पॉपलर या झाडाचे लाकूडाचा वापर केला जातो. दुसरा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या थंड हवेच्या ठिकाणी टॉय ट्रेनने पोहोचू शकता? तर यापैकी माथेरान या ठिकाणी टॉय ट्रेनने पोहोचू शकता. तिसरा प्रश्न, बाजीप्रभू देशपांडे यांच्या हुतात्म्याने पुनीत घोडखिंड किंवा त्याला आपण पावनखिंड असे पण म्हणतात, तर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे आहे कोल्हापूर जिल्ह्यात. चौथा प्रश्न, आनंदवन प्रकल्प टिंबटिंब येथे आहे. तर आनंदवन प्रकल्प हे वरोरा येथे आहे. पाचवा प्रश्न, कोकणात रेल्वे प्रकल्पासाठी कोकण रेल्वे कॉर्पोरेशनची स्थापना केव्हा करण्यात आली? तर कोकण रेल्वे प्रकल्पासाठी कोकण रेल्वे कॉर्पोरेशनची स्थापना ही एकोणावीसशे नव्वद या वर्षी करण्यात आली होती. सहावा प्रश्न, रोरो वाहतुकीची सुरुवात भारतात सर्वप्रथम कोणत्या रेल्वे महामार्गावर झाली? तर रोरो वाहतुकीची सुरुवात भारतात सर्वप्रथम कोकण रेल्वे मार्ग या महामार्गावर झाली होती. सातवा प्रश्न, स्वतंत्र भारतामध्ये लोकसभेची पहिली सार्वत्रिक निवडणूक केव्हा घेण्यात आली होती? स्वतंत्र भारतामध्ये लोकसभेची पहिली सार्वत्रिक निवडणूक ही एकोणावीसशे बावन्न या वर्षी घेण्यात आली होती. आठवा प्रश्न, जेव्हा बंदुकीतून गोळी सुटते तेव्हा टिंबटिंब. जेव्हा बंदुकीतून गोळी सुटते तेव्हा बंदूक विरुद्ध दिशेने गतिमान होते. नववा प्रश्न, संगणकाची स्मरणशक्ती कशात मोजतात? तर संगणकाची स्मरणशक्ती ही बाईट्समध्ये मोजतात. दहावा प्रश्न, महाराष्ट्रात किती टप्प्यात अठराव्या लोकसभेच्या निवडणुका घेण्यात आल्या? महाराष्ट्रात हे अठराव्या लोकसभेच्या निवडणुका हे पाच टप्प्यामध्ये घेण्यात आल्या होत्या. तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचे आहे की लोकसभेच्या अठराव्या लोकसभेच्या निवडणुका भारतामध्ये एकूण किती टप्प्यामध्ये घेण्यात आल्या होत्या. पुढचा प्रश्न, रायगड जिल्ह्यातील नद्या प्रामुख्याने टिंबटिंब वाहिनी आहे. तर रायगड जिल्ह्यातील नद्या हे प्रामुख्याने कशा आहेत? तर पश्चिम वाहिनी आहेत.
बारावा प्रश्न, सुधागड तालुक्यातील प्रसिद्ध गणेश स्थान टिंबटिंब. सुधागड तालुक्यातील प्रसिद्ध गणेश स्थान आहे पाली. तेरावा प्रश्न, गणपतीच्या शाडू मूर्तीसाठी प्रसिद्ध असलेल्या रायगड जिल्ह्यातील ठिकाण कोणते? तर गणपतीच्या शाडू मूर्तीसाठी प्रसिद्ध असलेले रायगड जिल्ह्यातील ठिकाण आहे पेण. पुढचा प्रश्न, मराठ्यांना अखेरपर्यंत न जिंकता आलेला रायगड जिल्ह्यातील अभेद जलदुर्ग टिंबटिंब. तर मराठ्यांना अखेरपर्यंत न जिंकता आलेला रायगड जिल्ह्यातील अभेद असा जलदुर्ग आहे मुरुड जंजिरा. पंधरावा प्रश्न, रोडच्या मधोमध सलग दोन पिवळ्या रंगाच्या पट्ट्या असल्यास हे दर्शवितात. तर रोडच्या मधोमध सलग दोन पिवळ्या रंगाच्या पट्ट्या असल्यास आपल्याला दर्शवतात ओव्हरटेक करण्यास मनाई आहे. सोळावा प्रश्न, एक वाहन चालक आपला उजवा हात बाहेर काढून हाताचा पंजा खालच्या दिशेला ठेवून हात वर आणि खाली हलवत असल्यास त्याचा अर्थ काय आहे? तर याचा अर्थ होतो तो त्याचा वाहनाचा वेग काय करत आहे? कमी करत आहे. तो त्याचा वाहनाचा वेग कमी करत आहे. सतरावा प्रश्न, एक एप्रिल दोन हजार एकोणावीस पासून भारतातील नवीन नोंदणीकृत वाहन असे कोणत्या प्रकाराची नंबर प्लेट बंधनकारक करण्यात आली आहे? तर एक एप्रिल दोन हजार एकोणावीस पासून भारतातील नवीन नोंदणीकृत वाहनाकरिता हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ही आता काय करण्यात आलेली आहे? बंधनकारक करण्यात आलेली आहे. अठरावा प्रश्न, परमानंद कटरा विरुद्ध युनियन ऑफ इंडिया ही केस खालीलपैकी कोणत्या विषयाशी संबंधित आहे? तर ही केस दुखापत झालेल्या व्यक्तीला तात्काळ आपत्कालीन वैद्यकीय मदत करण्यासाठी ही केस होती. एकोणावीसवा प्रश्न, मोटार वाहन अधिनियम एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये चालकाच्या लायसन्सची गरज कोणत्या कलमांतर्गत दिलेली आहे? तर काल चालकाच्या लायसन्सची गरज ही कलम नंबर तीन मध्ये दिलेली आहे. वीसवा प्रश्न, मोटार वाहन अधिनियम एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये कोणत्या कलमात मोटार वाहन धोकादायक होईल अशा स्थितीत उभे न करण्यासंबंधीची तरतूद आहे? तर ही तरतूद कलम नंबर एकशे बावीस मध्ये दिलेली आहे. एकवीसवा प्रश्न, हलक्या वाहनाचे म्हणजेच एल एम व्हीची जास्तीत जास्त वजन किती असते? तर एल एम व्हीची जास्तीत जास्त वजन क्षमता ही किती असते? तर सात पॉईंट पाच टन इतकी असते. बावीसवा प्रश्न, रस्त्यावर तुटक पांढरी रेषा आखलेली असल्यास टिंबटिंब. तर रस्त्यावर तुटक पांढरी रेषा आखलेली असल्यास सुरक्षित असल्यास मार्गिका आपण काय करू शकतो? बदलू शकतो. तेवीसवा प्रश्न, शिकाऊ लायसन्सची विधिग्राह्यता टिंबटिंब. तर शिकाऊ लायसन्सची विधिग्राह्यता ही सहा महिने असते.
खालील चिन्हाचा अर्थ सांगा. हे बघा, हे चिन्ह आहे, तर याचा अर्थ सांगायचा आहे आपल्याला. याचा अर्थ काय होतो? तर या दिशेने पार्क करा. पंचवीसवा प्रश्न, पुढील वाहनाच्या मागे अगदी जवळ धोकादायकरित्या वाहन चालविणे यास काय म्हणतात? तर यास म्हणतात टेल गेटिंग. सव्वीसवा प्रश्न, दारू पिऊन वाहन चालविणे हे कृत्य मोटार वाहन कायदा एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कोणत्या कलमाने गुन्हा आहे? तर दारू पिऊन वाहन चालविणे हे कृत्य मोटार वाहन कायदा एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीच्या एकशे पंच्याऐंशी या कलमाने गुन्हा आहे. सत्तावीसवा प्रश्न, ब्लॅक स्पॉट ही संकल्पना कशाशी संबंधित आहे? तर ब्लॅक स्पॉट ही संकल्पना रस्त्यावरील वारंवार अपघात होणारे ठिकाण याच्याशी संबंधित आहे. अठ्ठावीसवा प्रश्न, चालकाने लायसन्स व नोंदणीचे प्रमाणपत्र हजर करणे किंवा दाखविणे यासंबंधीची तरतूद. तर यासंबंधीची तरतूद ही मोटार वाहन कलम कायदा एकोण ए, मोटार वाहन कायदा कलम एकशे तीस मध्ये दिलेली आहे. एकोणतीसवा प्रश्न, द्रुतगती मार्गावरील अगदी उजवीकडील मार्गिका ही टिंबटिंब. तर द्रुतगती मार्गावरील अगदी उजवीकडील मार्गिका ही फक्त ओव्हरटेक करण्यासाठी वापरावी लागते. तीसवा प्रश्न, मोटार वाहन कायदा एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत कलम एकशे बारा अन्वये टिंबटिंब. तर मोटार वाहन कायदा कलम एकशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत कलम एकशे बारा अन्वये वाहनाची वेग मर्यादा ओलांडू नये. वाहनाची वेग मर्यादा ओलांडू नये. एकतीसवा प्रश्न, इलेक्ट्रिक वाहनांची नंबर प्लेट टिंबटिंब रंगाची असते. तर इलेक्ट्रिक वाहनांची नंबर प्लेट ही हिरव्या रंगाची असते. बत्तीसवा प्रश्न, वाहन चालवण्यासंदर्भात ब्लाइंड स्पॉट म्हणजे काय? तर वाहन चालवण्यासंदर्भात ब्लाइंड स्पॉट म्हणजे प्रत्यक्ष डोळ्यांमध्ये व आरशामध्ये न दिसणारा भाग. तेहतीसवा प्रश्न, त्रिकोणातील चिन्ह कोणत्या प्रकारची असतात? तर त्रिकोणातील चिन्ह ही सावधान करणारी असतात. चौतीसवा प्रश्न, लुकलुकणारा लाल ट्रॅफिक लाईट म्हणजे? लुकलुकणारा ट्रॅफिक लाईट म्हणजे वाहन थांबवा व सुरक्षित असल्यास पुढे जा. वाहन थांबवा व सुरक्षित असल्यास पुढे जा. पस्तीसवा प्रश्न, शब्द लावणे या वाक्यप्रचाराचा अर्थ द्या. तर शब्द लावणे म्हणजेच दोष देणे. छत्तीसवा प्रश्न, अचूक पर्याय निवडा.
अचूक पर्याय काय होईल याच्यामधून? अनुज मोठा भाऊ चुकीचा आहे, अग्रज नंतर जन्मलेला चुकीचा आहे, अमर ज्याला म्हातारपण नाही चुकीचा आहे, अजिंक्य ज्याला कोणीही जिंकू शकत नाही हा उत्तर आपला बरोबर होईल. पुढचा प्रश्न, खूप आशा वाटणाऱ्याच्या बाबतीत संपूर्ण निराशा या अर्थाची म्हण कोणती? तर या अर्थाची म्हण बघा कोणती होईल? आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास नाही, कामापुरता मामा नाही, पालत्या घरात घर घागरीवर पाणी नाही, भरोशाचा म्हशीला टोणगा हा आपला उत्तर होईल. अडतीसवा प्रश्न, वाक्यात आश्चर्य, आनंद, खेद अशा मनोधर्माचा उल्लेख येतो तेव्हा वाक्याचा शेवटी कोणते विरामचिन्ह वापरतात? तर असे अशासाठी आपण कोणता विरामचिन्ह वापरतो? तर अशासाठी आपण उद्गारवाचक चिन्ह वापरतो. एकोणचाळीसवा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वाक्याच्या शेवटी उद्गारवाचक चिन्ह येईल? तर बघा इकडे येईल का तुझ्या हातात काय नाही, तुझे हात सुंदर आहेत नाही, किती छान आहेत तुझे हात, याच्यामध्ये काय येईल आपला उद्गारवाचक चिन्ह येईल. पुढचा प्रश्न, तो उठला आणि चटकन निघून गेला अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. तर येथे अधोरेखित काय आहे? आणि, आणि आणि हे काय असतो? उभयान्वयी अव्यय. एक्केचाळीसवा प्रश्न, शिपायाकडून चोर पकडला गेला या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर या वाक्यातील प्रयोग कोणता आहे? तर या वाक्यातील प्रयोग आहे कर्मणी प्रयोग. बावनवा प्रश्न, सदा सर्वदा योग तुझा घडावा या वाक्यातील क्रियाविशेषण कोणते? तर या वाक्यातील क्रियाविशेषण कोणते आहे? तर सदा सर्वदा हे क्रियाविशेषण होय. त्रेचाळीसवा प्रश्न, शब्द कसा बनतो यास टिंबटिंब म्हणतात. तर शब्द कसा म्हणतो? शब्द सिद्धीने. शब्द कसा म्हणतो यास आपण काय म्हणतो? शब्द सिद्धी. चौवेचाळीसवा प्रश्न, कांदे पोहे हा टिंबटिंब समास आहे. तर कांदे पोहे हा काय होईल? मध्यम पदलोपी समास. याचा काय होईल? कांदे घालून केलेले पोहे. पंचेचाळीसवा प्रश्न, पितांबर या समासाचा प्रकार ओळखा. तर पितांबर हे कोणते समास आहे? तर हे कर्मधारय समास आहे. छेचाळीसवा प्रश्न, महाप्राण असणारे व्यंजन ओळखा. तर यापैकी महाप्राण कोणते असेल? तर यापैकी महाप्राण कोणते आहे? श. सत्तेचाळीसवा प्रश्न, पुढीलपैकी केवळ प्रयोगी अव्ययांची चुकीची जोडी ओळखा. तर चुकीची जोडी की आपल्याला कोणती बघा, संमती दर्शक अ ग अरे रे अहो हीच काय आहे आपली चुकीची जोडी आहे. विरोधदर्शक छे छे छट छे छे बरोबर आहे. हर्षदर्शक बघा वा आहा हा वा वा. मौनदर्शक चूप गप चिप हे बरोबर आहे. म्हणजेच आपलं उत्तर कोणता होईल? संमती दर्शक अ ग अरे रे अहो.
अठ्ठेचाळीसवा प्रश्न, अनुनासिक व्यंजन म्हणजे टिंबटिंब. तर अनुनासिक व्यंजन म्हणजे ज्या व्यंजनाचा उच्चार नासिकेतून होतो.
पुढचा प्रश्न, शिक्षकांनी त्याला शाबासकी दिली वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. तर शिक्षकांनी म्हणजेच काय होईल? सामान्य नाम. पन्नासवा प्रश्न, परीक्षेपूर्वी तयारी झाली पाहिजे वाक्यात शब्दयोगी अव्ययाचा कोणता प्रकार आहे? तर वाक्यात हे काय आहे? कालवाचक. परीक्षेपूर्वी म्हणजे काय होईल? कालवाचक. शेवटचा प्रश्न, परीक्षा हे अभ्यासाचे एक मूल्यमापन आहे वरील सर्वनामाचा प्रकार ओळखा. तर हे काय आहे? दर्शक सर्वनाम. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण एकावन्न प्रश्न बघितलेले आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर भेटूया अशाच प्रकारच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.